स्वागत आहे तुमचं माझ्या आणि यूट्यूब चॅनलवर. मी आणि माझं काम. आणि आता आमची सकाळची सुरुवात झाली बघा अशा पद्धतीने. पार्थ आमच्या दोघींना उठवायला आला होता, मला उठवले आणि स्वतः जाऊन स्वतः तिथं जाऊन झोपलाय बघा. आणि माऊसुद्धा तिला तर अजिबात झोपू देत नाही तो सकाळचा. बघा तिच्या जागा लय मस्तीखोर आहे दोघं पण, अजिबात नाही शांत बसत. आणि आता पण सकाळचं म्हणजे सकाळपासून उठल्यापासून यांची मस्ती चालूच असते. आणि फायनली आज माऊचा केलेला आहे हेअरकट. <laughs> ती तर अजिबात नकोच म्हणत होती, रडायला लागलेली आरशात बघून की नको माझे केस, म्हणजे असं डोक्याला हात लावलेलं तिने नको, कारण तिला लय आवडतात मोठे केस. माऊचं हेअरकट केल्यावर आम्ही आलो म्हणजे बाजारात. मी, माऊ आणि माझी चुलत जाऊ पण होती आमच्यासोबत. आणि गाडीतून उतरलो तर मिरवणूक दिसली, बाळूमामाची मिरवणूक चालली होती. मग काय दर्शन घेतलं आणि तुम आणि दर्शन घेतल्यावरती आलो आम्ही आता बाजारात. बाजारात आल्यावरती मला अशी गोष्ट जाणवली की इकडं गावाकडं भाजीपाला एवढा स्वस्त आहे, बापरे, म्हणजे खरंच लय स्वस्त बाजार आहे. आणि आमच्या इकडं पुण्याला इथं दहा रुपये पावशेर वांगी, तर आमच्याकडं <laughs> जाऊ दे तो विषय नकोच. खरंच म्हणजे गावाकडं भाजीपाला परवडतो. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की परवडतात, पण कामासाठी बाहेर जावंच लागतं आणि काही पर्याय नाही आहे त्याशिवाय. बाजार घेतला आणि आता घरी निघालो. मी जास्त काही सामान घेतलं नव्हतं, मी थोडंसंच घेतलेलं बाजार. आणि आता आत्तापासून पावसाची सुरुवात झाली आहे म्हणायची, कारण एवढा पण नव्हता आला, पण जरासं सगळं ओलं करून गेलं आहे. बसून काय होणार नाही. दुपारीच आले मी बाजारातून आणि आता बघा घरात सगळा पसारा पडलाय, कपड्याच्या घड्या घालायच्यात, सगळीकडं हॉलमध्ये सगळा कचरा झालाय. बघ कंटाळा येतो लय बाजारावरून आल्यावरती. झोपावं म्हटलं थोडा वेळ, पण काय झोपता येत नाही. माऊ काय झोपू नव्हती देत. चला कामाला लागा. हे बघा किचनवर पण हे की नाही पसरले. चला आवरते पटपट. हे बघा आता आलेत बघा आमच्या घरातले दोन कार्टून. आत्ता काय माझं काम लवकर आवरत नाही. आणि हे दोन कार्टून म्हणजे आमच्या घरातला जीव पार्थ आणि माऊ.
तुम्हीच बघा या दोघांची कशी माझ माझ्या कामामध्ये लुडबुड चालली. आणि काय झाले, मी तिथे आहे ना एक बिस्किट पुडा म्हणजे चॉकलेटचा बिस्किट पुडा तो बर्बनचा आहे तो ठेवलेला मी. आणि त्यांचं असं म्हणणं तो बिस्किट पुडे दे मला आत्ता खायला. पण मी पण काय म्हटलं, आत्ता कलिंगड खाल्ले त्यामुळे मी काय तुम्हाला ते देत नाही बिस्किट, आता तुम्ही थोडा वेळ बसा. तर नाही म्हटलं. मग ती दोघंजण एवढी हट्टी तर मी पण काही कमी हट्टी नाही म्हणायला. मी पण शेवटी पुण्याची आहे आणि ते पण काय कमी नाही, ते सुद्धा कोल्हापूर करत म्हणजे काय विषयच नाही.
मी त्यांना.
त्यांना सारखं नाही नाही म्हणत होते, तरी काय हे दोघंजण अजिबात किचन शेजारून अजिबात हलत नव्हते. त्यांची लुडबुड चालूच होती. मी काय मी घेतलं मग माझं काम आवरायला म्हणलं तुम्ही काय बसा म्हणलं निवांत, मला मला माझं काम आवरू द्या. मग त्याला म्हटलं की तुला परत देऊ का मी, तर नाही. मग म्हटलं जावं मग बाहेर. काय मी आज भाजीपाला घेऊन आले होते थोडाफार, तेवढा भरला आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू केली. मी त्या दिवशी तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये खलबत्ता, त्या त्याच्यामध्येच मी बारीक करते म्हणजे शेंगदाण्याचा वगैरे. आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, कारण आता मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि व्हिडिओ जे पाहत असतील तर त्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब.